तुले कळत नाही का रे? व्हिडिओ चांगली घ्या रे.
अरे.
आज आपण काय करतो माहिती आहे? कोजागिरी. चला, वा, पट्टे फट्टे एकदम जबरदस्त. हायजीन जरा जास्त झालं ना. ओरिजिनल कोळसाच्या शेगडीवरती आम्ही मस्त दूध तयार केलं. मित्रांनो, मी Yogesh Narvekar पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण काय करतो माहिती आहे? कोजागिरी. कोजागिरीसाठी काय लागतं? दूध. आणि हे बघा, दुधाचा बंदोबस्त चालू आहे. ही शेगडी, केसर पावडर आणले, हे कोयला टाकतात ते निमिष. आता मस्तपैकी ते शेगडी जाणार आणि मग चालू होईल आपला प्रोग्राम. चला चालू.
करके होएगा तब ना.
तुले कळत नाही का रे? व्हिडिओ चांगली घ्या रे.
अरे.
हा, डर रही है.
शेगडी नाही रे भाऊ, चूल.
शेगडी आहे ना बे ही?
चूल आहे.
तुला आहे का बे?
फक्त आता विटा लावायच्या बाकी आहे बाजूने.
शेगडी आहे.
एक कोळसा रे.
कोळसाची शेगडी, हा कोळशाची शेगडी. ही आता पेटली, याचे कोळसे निखारे चांगले तयार झाले, मग याच्यावर दूध ठेवायचं मस्त.
त्याच्यावर आम्हाला रोज शेवपुरी भेटते.
गरमागरम दूध पिवण्याने मजा करा शू.
आणि मस्तपैकी चालू आहे काम. धूर एवढा आहे की डोळ्यातनं पाणी येतंय. हे मेंबर बघा कसे बसले, आराम करतात ते छान पैकी. हे बघा, हा कामचोर आहे बसला. यांनी फक्त शेगडी आणली आणि घरातलं टोप चोरून आणलंय.
Petrol petrol.
आणि यांनी मला उलाउल मध्ये चढवला झाडावरती आणि घेऊन आणि मांडी घालून बसलाय.
कोण नाही तर मी.
आणि यो धीरजचा पोरगा काय कामाचा नाही.
हा. नागवकरचा सुपुत्र. याचं काय करायचं बघू आता.
काहीच कामाचा नाही.
याचं दूध बाजू आहे आधी घरी पाठवू.
फक्त प्यायला बसला फुकट मध्ये.
अचानक भयानक प्लान ठरला आणि हे सगळं आम्ही करायला घेतलं. हा बघा, हा याला फोन करून बोलवलं, येऊन नुसता बसलाय. काय काम नाही करत, काय ना घंट्याची हवा मारतोय.
हवा मारतोय.
सगळं आम्हालाच करायला लागतंय. हे बघा, यांनी मला झाडावर चढवलं.
त्या काकांनी सांगितलं की असं असं करू.
हा, आणि तो भूषण, भूषण कधी येतो आता त्याला बघू, तो डायरेक्ट दूध प्यायला येईल.
बरे.
चंद्र काय दिसतोय का बघतोय. घंटा इथे चंद्र बिंद्र काय दिसत नाहीये. इथे सगळे उंदरं दिसतात ते.
फुकट खायला आलाय. काजू बदाम खाते ते आलेले.
तो
बाबाने आणला काजू बदाम.
यांनी काजू बदाम खाल्ले.
तर चंद्र काय दिसला नाही, इथं उंदरं दिसले पद्धतशीर. आता आता इथं मस्तपैकी तयार होते,
घरी गेले असेल. हे पाठीमागे दूध बघा, नाही तर खाली पडेल तर जायला.
दूध तयार होते एक साईडला. हे बघा, हे आमचे कार्यकर्ते बघा, पद्धतशीर एकदम पद्धतशीर बसलोय, वाट बघतोय गरम व्हायची.
जुने रहिवाशी, सर्वात जुने रहिवाशी. मंडळाचे अध्यक्ष मंडळाचे अध्यक्ष 7 वर्ष.
आता आम्ही मस्त फुल एन्जॉय करणार. 12 वाजून गेले, नेहमीप्रमाणे लेट.
हे अंदाजे असतो
कुठलं काम आपण टायमात नसतो करत, नेहमीप्रमाणे लेट.
नेहमीप्रमाणे लेट. शिवशक्तीचा ब्रँड आहे, लेट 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 असतो हर गोष्टी.
आमचा टाइम हे,
लेट पण थेट.
डेकोरेशन
आमच्या इथं डेकोरेशन सगळ्यात पहिले होतं काय हो?
सातव्या दिवसापर्यंत काय, 10व्या दिवसापर्यंत, 10व्या दिवशी एकदा येतो, अरे तो खडा राहिला लावा चाल लाव बाबा तो.
नाही नाही, ते चांदे काका, अरे ते काय बॅनर विनर,
नाही नाही, सचिन मध्ये नाही,
ते पंती हे
ते लालबाग डेकोरेटर्स आहे ते.
सातव्या दिवशी नाही, सातव्या दिवशी सचिन येतो इथे, असं करू का निमिष, मग हे असं भारी असेल, ठीक आहे मग कर, मग ही लाईट लावू का, ही लाईट असं एंडा.
हा, मग हे लाईट लावायला लाग.
हे नाही, मला तर काय होतं का, ते व्हाईट लाईट होती ना, त्याला हे लावला पुठ्ठा लावायला सांगितलं, आठवतं का? पुठ्ठा लावायला सांगितलं होतं. मी परत चढलो, परत काढला.
स्माईल बघा, स्माईल बघा, आले.
आम्ही काय ना, आम्ही रिकव्हरी मेंबर आहे, वर्गणी काढायची कामं.
यायचं बघायचं काय चाललं, बस झालं.
हा हे बघा, आम्ही 3 लोक आहे ना, वर्गणी काढायची कामं करतो. बाकी डेकोरेशन हे लालबाग डेकोरेटर्स करतात डेकोरेशन.
काही जणांना पचत नाही ते.
अरे बरोबर आहे, जळतोय जळतोय, उकळलंय मस्तपैकी. आता हा आमचा मित्र उघडतोय.
चला काकी घ्या.
चला, वा, फट्टे फट्टे एकदम जबर.
हो
टाका पूर्ण, पलटी मारा.
खूप गोड पण नको रे.
4 लिटर आहे, टाका बिंदास. शिंदे मावशी आले अचानक मध्ये आणि मस्तपैकी हेल्प करतात ते. मेहनत करून बनवतोय. मगाशी चंद्र दिसत नव्हता, अचानक मध्ये इकडे तिकडे नजर मारली, चंद्र दिसलेला आहे फायनली.
आम्ही एवढ्या प्रेमाने बनवतोय, आम्ही एवढ्या प्रेमाने बनवतोय तर चंद्र दिसलं पाहिजे. ये बाबू.
या ठिकाणी काही आम्ही कोजागिरी पौर्णिमा करतोय.
काय समजून राहिला भाऊ.
छानपैकी एकदम रेडी.
आणि एकदा शिंदे नाव घेऊन काजू मसाला.
शिंदे काकूनी काजू बदाम आणले होते.
ते खाली डब्बा टाक.
इकडे काय आणलं अजून? हे काय आणलं?
हे दूध न गेलं.
ओके ओके,
दूध आणलं
नाही ते आता इकडे बघा, चंद्र बघा समोर समोर आलेला आहे.
बघा, चंद्र इथं आला बघा प्रेमाने.
एकदम ओरिजिनल हायजीन दूध तयार केलं एकदम मस्त.
इथं घेऊ ना आपण पुढे जाऊ ना.
त्याच्यावर पाणीपुरी तयार होतो.
हायजीन जरा जास्त झालं ना.
हा,
ओरिजिनल कोळशाच्या शेगडीवरती आम्ही मस्त दूध तयार केलं, दूध उकळलं, त्याच्यात नेहमी त्या पाणीपुरी तयार करतात आपले अंकल, पण आज त्याच्यावरती दूध तयार केलं एकदम मस्तपैकी.
त्याच्यावर पाणीपुरी होतो. आज त्याच्यावर दूध, हा आज त्याच्यावर दूध झालं.
मजा येणार आहे.
नंतर नंतर बंड्याला बसवायचे त्याच्यावर.
बघू आता टेस्ट कशी आहे.
गोडपणा नाही, गोडपणा तर मेन आहे.
बोचा शेकर.
एक तरफ और कितना टपाओगे.
ए
आजचा आपला प्रोग्राम.
एकदम मस्त होता. आता दूध प्यायचं बाकी आहे फक्त. आता ते पिऊन सांगू की की कसं दूध प्यायचं.
हे तुला कसं वाटलं?
मस्त वाटतं आता दोन दोन ग्लास पिऊन मस्त झोपणार आहे गाईस. हा बघा, आताच एक ग्लास पिऊन तरड आहे.
ह्याला असतोय, ह्याला असतोय, हा 2 ग्लास पिणार आहे.
मला एक नंबर वाटला. अजून भेटला नाही प्यायला.
दोन ग्लास पिऊन झोपणार आहे का? दारू नाही येते.
हा ना, दोन
हा प्रेम, प्रेम कसं वाटतंय?
हा नाही.
चमडी आहे साला चमडी.
चांगलं आहे, आपलं टेस्ट पण चांगला झालाय.
मी चमडी आहे.
टेस्ट चांगली झाली. हा हे आपले गावाले कोकाना कोकाना.
ये इसके ऊपर रखते हैं. तो वही तो बोला, पर उसको नीचे कुछ तो डालना चाहिए. Finally ready.
हे अच्छे से उठा दादा. मिश्रा, मिश्रा ने उठाया बस.
वो त्रिशा को बुलाओ आंटी बाहर, त्रिशा को बुलाओ.
हा काम फिट.
तो ये भी तो दूध ही दे रहे हैं ना हम लोग भी. नहीं पीते बेटा?
तर ग्लास भरतोय निमिष काका.
हो ना. हा घेतला आम्हाला मजा आली.
तुमच्यामुळे, यांच्यामुळे मी इन्स्पायर झालो आणि जाऊन घेऊन आलो सगळं. भाई हे बघ आपलं आता आपल्या वाट्याचं.
ए गप बसता का तुम्ही जरा?
जरा मला एकदम एकच
हा गावाला टेस्ट कशी आहे?
मला तर वाट एक नंबर डे, एक नंबर.
हा चांगली आहे. तर आपला नंबर आपण आता पहिला घेतोय.
तो बापा चालतं का? काही एक नंबर झालेला आहे. आमच्या योगेश भाऊने पुढाकार घेऊन मस्त दूध बनवलंय कोजागिरी पौर्णिमेचं. आज कोजागिरी भारी बनवली. आणि हा 25 25.
Kojagiri 2025 अचानक भयानक केला प्लॅन.
आणि हा बंडे आहे, हा 4 ग्लास पितोय आता. आणि हा तुंडे आहे, हा एक ग्लास संपत नाही. चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
अचानक भयानक केला प्लॅन आणि एकदम मस्त फर्स्ट क्लास झालाय.
एकदम मस्त झालाय सगळं. ह्याच्यात केसर, बदाम, काजू.
टेस्ट एकदम मस्त आहे. चटका लागतोय.
एक नंबर झालाय पण.
पण चटक्यातच मजा आहे, पण चटक्यातच मजा आहे. मलाही भेटतं ना.